तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचा पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओत सरकार आणि राजूतर्फे स्वागत आहे. तर बघा आता ही आमची आजची लावणी होय. तर बघा पूर्वीच्या काळी लोका जो जोता बरो गाणी म्हणत नांगरणी करायचे. तर ती आता पिढी आता आपल्या भोग भेटत नाही. तर आता माका काय येत नाही, पण मी छोटंसं प्रयत्न करतोय. माका जमता काय जम जर काय चुकलं असेल तर तुम्ही मोठ्या मनानं माफ करा, कारण मी काय एवढं मोठं नाही होय. चला आता आपण या सुरुवात करतोय. ए चला मला साथ देवा. चला रे चल सरकार. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप झाले ओ साजनी, रूप झाले ओ साजनी, पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. बौद्ध सुकृताची जोडी, बौद्ध सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठलियावरी, म्हणून विठ म्हणून विठ्ठलियावरी, पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बापर कुमार देवीवर, बापर कुमार, बापर कुमार देवीवर, पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचन. धन्यवाद. बघा काय चुकलं असं तर माका मोठ्या मनात माफ करा, कारण मी एक छोटंसं प्रयत्न केलोय, कारण मी काय एक भुवा नाही. तर आता माका जमला तसा मी म्हणतोय. आणि असे तुमका आता आपल्या कोकणातले व्हिडिओ बघूचे असतील तर आपल्या कोकण या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान आपले पण आपल्या चॅनलचे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होऊ शकतात. तर त्याबद्दल काय शंका नाही. तुम्ही जर साथ दिलात तर ह्या सगळ्या शक्य, नाहीतर सगळ्या ह्या अशक्य. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. थांबा रे, थांबा जरा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.